Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. पिंपरी चिंचवडमध्ये पोलीस पुत्राने भरधाव कारने रस्ता ओलांडणाऱ्या महिलेला जोरात धडक दिली आहे. या घटनेमध्ये महिला जखमी झाली असून तिच्यावर रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. या घटनेचा सीसीटीव्ही समोर आला असून यामध्ये कारने जोरात धडक दिल्याचं स्पष्ट दिसत आहे. कार चालक पोलीस पुत्र विनय विलास नायकरे वय तेवीस याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जीवाराम तेजाराम चौधरी यांनी याबाबत तक्रार दिली असून पोलीस पुत्राला अटक करण्यात आली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार रस्ता ओलांडणाऱ्या महिलेला कारने जोरात धडक दिल्याची घटना बुधवारी दुपारी घडली. हा सर्व प्रकार सीसीटीव्हीमध्ये कैद झालाय. सुदैवाने या घटनेत महिला बचावली असून जखमी झाली आहे. महिलेला रुग्णालयात घेऊन जाण्यात आलं. चोवीस तासानंतर या प्रकरणी भोसरी एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. कार चालक विनय याच्यावर भादवी कलम दोनशे एकोणऐंशी, तीनशे सदोतीस, तीनशे अडोतीस मोटार वाहन कायदा एकशे ब्याऐंशी, एकशे एकोणीस, एकशे सत्याहत्तर अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Sandhya Liveसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, पुणे.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.